सातारा जिल्हा खोखो प्रीमियर लीग 4 जानेवारी रोजी शाहू क्रीडा संकुल येथे होणार महासंग्राम. सातारा शहरात श्री छत्रपती शाहू क्रीडा संकुलमध्ये खोखो प्रीमियर लीग 2025चा शनिवार दिनांक 4 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता उद्घाटन होणार आहे. यात प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नायक निंबाळकर, जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर, अध्यक्ष कोल्हापूर विभागीय शिक्षक संघटनेचे RY Jadhav, सरचिटणीस सातारा जिल्हा खो खो असोसिएशनचे महेंद्रकुमार गाडवे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी जिल्ह्यातील बहुसंख्याने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन क्रीडा शिक्षक मंगेश माने यांनी केले आहे.
नमस्कार, मी पत्रकार मंगेश माने. सातारा जिल्हा खोखो प्रीमियर लीग 2025 4 आणि 5 जानेवारी रोजी छत्रपती शाहू महाराज स्टेडियमला होणार आहे. या प्रसंगी आमच्या महाराष्ट्राचे खो खो असोसिएशनचे संजीवराजे नाईक निंबाळकर अध्यक्ष व तसेच सचिव महेंद्र गाडवे सर, तसेच प्रशांत सर, अनिकेत सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच पहिलं वर्ष आहे सातारा खो खो प्रीमियर लीगचं. तरी माझी सर्व जिल्ह्यातील व जिल्ह्याच्या बाहेरची खो खो प्रीमियर लीगच्या क्रीडाप्रेमींना विनंती असेल की त्यांनी खो खोचा आस्वाद घेण्यासाठी शाहू स्टेडियम या ठिकाणी यावे आणि खो खोचा खरा थरार काय असतो हा सातारा जिल्ह्याच्या मातीमध्ये पाहावा. मी एवढंच सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खो खो.